लक्ष्मण हाके, तुम्ही शेतकऱ्यांना म्हणता हार्वेस्टर घ्यायला तुमच्याकडे दहा लाख रुपये कुठून आले? लक्ष्मण हाके, त्या वाल्मिक कराडला जाऊन विचारायचं कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी कुठून आली? तुम्हाला शेतकऱ्यांचे आठ लाख दिसले, पण तुम्हाला वाल्मिक कराडचे कोट्यवधी रुपये दिसणार. शेतामध्ये शेतकरी बाप कष्ट करतोय, घाम गाळतोय, त्याच्या कष्टाचे पैसे आहेत. शेतकऱ्याचे पैसे हे दोन नंबरचे पैसे नाहीत. शेतकऱ्याचे पैसे हे तुमच्यासारखं पाकिट घेऊन कमवलेले पैसे नाहीत. लक्ष्मण हाके, अरे तुम्ही काय म्हणताय शेतकऱ्यांकडे आठ लाख कुठून आले? अरे आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा तुम्हाला प्रश्न आहे. हाके, तुमच्याकडे फ्लॅट कुठून आला? या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहे का? शेतकऱ्यांना जात नसते. शेतकऱ्यांच्या कष्टामध्ये, शेतकऱ्यांच्या घामामध्ये स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी जात शोधायचा तुम्ही प्रयत्न करताय. लाज वाटली पाहिजे हाके तुम्हाला. आम्ही पण सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पोरं आहोत. कुणाच्या बापाला खरं बोलायला भेट नाहीत. अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरे और तुकडे भी तेरे. बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो? अरे हाके, स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी राजकीय पोळी भाजायचा धंदा बंद करा. हाके, जातीवंत धनगर असाल ना तुम्ही तर हाके धनगर आरक्षणासाठी आजपर्यंत तुम्ही काय केला याचं उत्तर हवाय. आणि तुमच्या मनामध्ये फक्त आणि फक्त जाती द्वेष आहे, तुमच्या मनामध्ये मराठा द्वेष आहे. आणि धनगर आरक्षणासाठी हाके कधी रस्त्यावर नाही उतरला. अरे हाके, त्या वाल्मिक कराडचं तुम्ही समर्थन करताय, एका गुन्हेगाराचं समर्थन करता तुम्ही, वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगाराचं तुम्ही समर्थन करताय. अरे ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली त्या गुन्हेगारासोबत बसून तुम्ही बिर्याणी खाता, बिर्याणी. लाज वाटली पाहिजे. लक्ष्मण हाकेला गुन्हेगाराच्या सोबत बिर्याणी खाल्ल्याचा लक्ष्मण हाकेचा फोटो सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला. लक्ष्मण हाके, गुन्हेगाराचं समर्थन करायचं नसतं, पण गुन्हेगाराचं समर्थन करायला लक्ष्मण हाके तुमच्यासारखे लोक रस्त्यावर उतरतात. ही या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. फ्लॅट कुठून मिळतो तर मराठ्यांच्या विरोधात बोलल्यामुळे लक्ष्मण हाकेला फ्लॅट मिळाला. लक्ष्मण हाके मराठ्यांच्या विरोधात बोलल्यामुळे स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतली आजपर्यंत. आणि याच लक्ष्मण हाकेने संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये सुद्धा जात सोडली. हे सगळ्यात मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अरे ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली त्या संतोष देशमुखांच्या घराचा रस्ता लक्ष्मण हाकेला आजपर्यंत सापडला नाही. हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. सगळा महाराष्ट्र हळहळतोय, सगळ्या महाराष्ट्राला वाईट वाटलं, पण लक्ष्मण हाकेला आजपर्यंत संतोष देशमुखांचा रस्ता नाही सापडला, पण याच लक्ष्मण हाकेला मात्र या संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या घडवून आणली त्यांच्यासाठी रस्त्यावर यायची वेळ आली आणि हाके रस्त्यावर आला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. हाके, आम्ही पण सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पोरं आहोत, कुणाच्या बापाला खरं बोलायला भेट नाहीत. अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार भी तेरे और तुकडे भी तेरे. आम्ही वास्तव बोलतो, शेतकऱ्यांची पोरा, सोलापूर जिल्ह्याची आम्ही पोरं आहेत. आम्ही जे हाय वास्तव ते वास्तव आम्ही बोलतो आणि खरं बोलायला कुणाच्या बापाला आम्ही भेट नाहीत. हाके, तुम्ही मुंडेच्या भुजबळांच्या मार्गदर्शनाखाली बोलताय आणि आम्ही शेतकऱ्यांची पोरं वास्तव शेतात उभं राहून जे रोखठोक बोलतो, अख्ख्या महाराष्ट्रासमोर बोलतो. बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा संतोष देशमुख गेला, अरे आमचा सूर्यवंशी गेला, महाराष्ट्रामध्ये खून होत आहेत. अजून किती हत्या तुम्ही बघणार आहेत? लक्ष्मण हाके, देशमुख गेले, सूर्यवंशी गेले, आता तरी डोळ्यातला थेंब तुमच्या खाली पडेल का? त्या लेकरा बाळांचा तुम्ही विचार केला का? आणि त्या वैभवीला काय वाटत असेल? जी, जी वैभवी म्हणते ढगा आड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण माझा बाप मातीच्या आड गेला, तो बाप मला आता कधी दिसेल का? संतोष देशमुखांची मुलगी वैभवी म्हणते तिच्या डोळ्यातले आसवे कधीतरी पुसायचा प्रयत्न करा लक्ष्मण हाके. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना वाल्मिक कराडने महाराष्ट्रातील हार्वेस्टर मालक शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले आणि त्या शेतकऱ्यांना सांगितलं की मी तुम्हाला चाळीस लाखाचं पन्नास लाखाचं अनुदान मिळवून देईल, परंतु याच वाल्मिक कराडने शेतकऱ्यांना फसवलं, आठ लाख रुपये घेतले पण कुठल्याही प्रकारचं अनुदान दिलं नाही. आणि वरून हाके काय म्हणतोय की या शेतकऱ्यांना आठ लाख रुपये द्यायला आले कुठून? अरे हाके बाबा, जे शेतकरी जे शेतकरी पन्नास लाखाचं हार्वेस्टर घेऊ शकतात ते शेतकरी आठ लाख रुपये गोळा करू शकत नाहीत का? त्यांच्या कष्टाचे पैसे आहेत, दुधाचे पैसे आहेत, शेतामध्ये उत्पन्न घेतात त्याचे पैसे आहेत. अरे आमच्या शेतकरी बाप चाळीस चाळीस लाखाचं बंगले बांधतात, मग आमचा शेतकरी आठ लाख रुपये गोळा करू शकत नाही का? अरे त्याच्या खाताचं पैसे आठ लाख होत्यात. हाके, तुझ्यासारखे असे कितीतरी कामाला ठेवतील आमचे शेतकरी. एवढे शेतकऱ्यांचे धमक आहे आमच्या.
जय जिजाऊ, जय शिवराय बंधूनो. विषय होता लक्ष्मण हाकेनी शेतकऱ्याकडे पैसे आले कुठून. ही जी आमची प्रॉपर्टी आहे, आम्ही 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 आमच्या ह्या कष्टानं घामानं कमवलेली प्रॉपर्टी आहे. आणि कशी काय तुम्ही जर आम आम्हाला जर बघितलं असेल वास्तवात काम करताना, कृती करताना, तर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल. काय विषय त्याला भरकटायचा होता त्या लक्ष्मण हाकेला काय करायचं होतं माहीत आहे का त्या माणसाला, की <clears throat> Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून जरांगे पाटलांनी हा प्रश्न उचलला उचलला म्हणून त्याच्या डोक्यात परत तोच राग आला. आणि तो पहिल्यापासून जातीवादी आणि एकाच जातीवर बोलणारा व्यक्ती आहे हाके. म्हणजे बोलायचं आहे ना तर सगळ्या जातीवर. आजपर्यंत कुठल्याही गोष्टीत सांगा आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी की एकदाही कुठल्याही जातीला असं दुखवलं किंवा कुठल्या जातीचा असा उल्लेख केला असं दाखवा. जात वाईट जात नसते, जात ही कधीच वाईट नसते. त्या जातीतील विकृती, लागलेला जातीला काही लोकांचा लागलेला कलंक, ही विकृती ही वाईट असते.
कलंक वाईट असते.
आणि त्याचा जर त्याची जर तुलना तुम्ही आम आमच्याबरोबर शेतकऱ्यांबरोबर ही जर करीत असाल बरं का, कर करत असाल तर ती करू नका आणि करू नये.
कॅमेरा
कारण आज ही जी आज आम्ही आज आज जीव जीव लावून झोपलेली जनावरं आहेत ना, ही अशी विकून आम्ही त्या हार्वेस्टरसाठी पैसे भरलेले आहेत शेतकऱ्यांनी. असेच नाही आलेले, कोणाकोण मागून आले. आम्ही साधं लग्न करायचं म्हणलं तर असे उसने पैसे आम्ही गावातून उसने पैसे घेतो, गावातून घेतो, नातेवाईकाकडून घेतो. मग ह्याचा अर्थ असा झाला का की तुमच्याकडे आले पैसे कुठून? आम्हाला ते फेडायचे आहेत परत. आम्ही ते फुकट नाही घेतले, आम्ही आज लोकांकडनं घेतलेत. आज आमच्या दारात लोक असे कधी पैसे आमचे देत आहेत, परत कधी पैसे करतायत. हा विषय आम आता आमचे दुखणे आम्हाला माहीत आहेत, पण तुमच्यासारख्यांना ते समजणार नाहीत कधीच ते. आणि ह्याच्या पुढं हाकेला सांगतो की कुठला हार्वेस्टर घेणारा शेतकरी हा एका जातीचा कोणीही नाही, कोणीही एका जातीचा नाही का, त्यांना परत लक्षात ठेवावं. आणि आम्ही कुठल्याही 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 हत्यारांचं किंवा वाईट विकृतीचं समर्थन कधीच करणार नाही, कधीच करणार नाही आम्ही समर्थन. त्यामुळे तुम्ही काय करायचं, इज्जतीत आणि लायकीत राहून बोलायचं. हाके साहेब, लायकीत राहूनच, लायकीतच. लायकीत म्हणजे कशासाठी, तुम्ही कुठल्याही एका जातीवर शेतकऱ्यावर कधीच बोलायचं नाही. तुमच्याकडे प्रॉपर्टी आली कुठून हो? बिअर पिता, दारू पिता, कुठून पिता, कोण देत आहे, काय कामं करता तुम्ही?
बरोबर
व्यवसायानं वकील आहे म्हणता, काय तुमचा व्यवसाय दाखवा, एखादी केस लढलेली दाखवा तुम्ही आम्हाला, आम्ही दाखवतो तुम्हाला आमचे कष्ट करतानाचे फोटो व्हिडिओ दाखवतो आम्हाला तुम्हाला. आता आम्हाला तीच वेळ आली की तुम्हाला तुमच्यासाठी आम्हाला फोटो आणि व्हिडिओ काढायचे. आमच्या कष्टात आम्ही व्हिडिओ फोटो काढून आम्ही स्टंटबाजी करत नसतो साहेब. आमचं वास्तव आम्हाला माहीत आहे, आमचं जगणं काय आमच्या आम्हाला माहीत आहे, आम्ही आमची मुलं कशी शिकवतो आमची आम्हाला माहीत आहे. त्यामुळे हाके साहेब परत एकदा सांगतो मी तुम्हाला की वाईट विकृतीला जात धर्म नसतो आणि शेतकऱ्याला पण जात नसते. आमचं बांधावरचं दुखणं आमच्या आम्हाला माहीत आहे, काय दुखणं आहे काय नाही. कधी आमच्या कांद्याचा भाव चढतो, कधी उतरतो. आम्ही रडलो रडलो का? आम्हाला माहीत आहे आणि आम्हाला सवय आहे. आम्ही एका दाण्याचे एक हजार दाणे करणारे माणसं आहेत. या वस्तू आहेत आमच्याकडे, हे जनावरं आहेत, हे आम्ही कडबा कुट्टी घेतलेली आहे, बाकी मका लावलेली आहे, दूध दूध येत आहे, पण हे कष्टानेच येत आहे ना, असं फुकट येत नाही.
आणि राब राब राबतो. त्याच्यामुळं ह्याच्या पुढं आणि दुसरा एक मनोज दादा जरांगे पाटील ह्यांच्या विरोधात एकही शब्द नाही बोललेला बरा. ही विनंती, ही विनंती. परत तुम्ही जर बोलले तर परत जशास तसे उत्तर दिले जाईल आणि ते आम्ही देऊ शकतो. कारण आज त्या माणसामुळं एकूण अठराशे ऐंशीचे कुणबीचे दाखले आमचे मिळाले.
का प्रसिद्धीसाठी सातत्याने मीडियासमोर काही बोलत.